हाय फ्रेंड्स, वीर पराक्रमाची निशाणी, धर्मरक्षणाची अमर कहाणी, छत्रपती sambhajimaharaj यांच्या जीवनावर आधारित एक हिंदी भाषेतील ऐतिहासिक चित्रपट म्हणजे छावा. आता तो सर्वत्र प्रत्येकाच्या तोंडामध्ये त्याच चित्रपटाची चर्चा आहे आणि तो सर्वांनी जाऊन पाहिलाच पाहिजे सिनेमाघरांमध्ये असं मला वाटतं, कारण आम्हीही तो जाऊन पाहिला. या सिनेमामध्ये sambhajimaharaj आंची भूमिका विकी कौशलने साकारलेली आहे. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी साकारलेली आहे. त्यांच्या इतकी चांगली कोणीही साकारू शकणार नाही असं तरी मला वाटतं. आणि रश्मिका मंदाना, अक्षय खन्ना, आशुतोष राणा आणि दिव्या दत्ता हे प्रमुख भूमिकेत आपल्याला या सिनेमामध्ये दिसतील. 14 फेब्रुवारीपासून हा सिनेमा सिनेमाघरांमध्ये रिलीज झाला आहे. त्यामुळं सर्वांनी आपल्या मुलांनाही जरूर दाखवावा असा सिनेमा आहे तो. बॉक्स ऑफिसवर सध्या छावाची हवा आहे. छावा या सिनेमाने धुरळा उडवलेला आहे. आपल्या महाराजांचा इतिहास काय आहे, आपले धाकले धनी म्हणजे काय तुफान होते, हे लक्ष्मण उत्तेकर सरांनी खूप छान पद्धतीने दाखवले आहे. आपल्या राजांचा इतिहास, आपल्या राजांचा पराक्रम इतका मोठा आहे की तो 3 तासात दाखवणे शक्य नाही. तरी पण लक्ष्मण उत्तेकर सरांनी खूप चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी या सिनेमासाठी खूप मेहनत घेतली आहे आणि विकीचे काम पाहून तर असे वाटते की आपण शंभूराजांना समोर समोर पाहते, कारण विकीपेक्षा जास्त कोणीही चांगल्या प्रकारे करू शकलं नाही नसतं असं मला वाटतं. सिनेमाच्या सुरुवातीला ज्या वेळेला औरंगजेबाला त्याचे सैनिक सांगतात की हुजूर शिवा अब नहीं रहा, त्यावेळेला मुघलांचा बादशाह असलेला औरंगजेब 2 मिनिटे शांत बसून बोलतो की या अल्लाह जन्नत के दरवाजे खुले रखना, शेर आ रहा है. या वाक्यावरूनच महाराजांच्या कीर्तीची आणि पराक्रमांची जाणीव आपल्याला होते. बुऱ्हाणपूरच्या आक्रमणाच्या वेळी शंभूराजांना सिंहाच्या पिंजऱ्यात अडकवले जाते. त्यावेळेला राजांनी सिंहाशी लढून त्याचा जबडा फाडला. तो सीन पाहून तर सर्वांच्या अंगावर काटा आला आणि सर्वत्र शांतता पसरली होती. चित्रपट बनवणाऱ्यांनी खूप मेहनत घेतली आहे. ती मेहनत चित्रपट पाहताना आपल्याला दिसत होती. महाराणी येसुबाईंची भूमिका रश्मिकाने खूप चांगल्या प्रकारे निभावली आहे. शंभूराजे त्यांना प्रेमाने श्रीसखी असे म्हणत, कारण शंभूराजे हे एक कवी पण होते. एका सीनमध्ये शंभूराजे म्हणतात, श्रीसखी हम औरंगजेब से मिलने जा रहे हैं, आपको डर नहीं लग रहा है? तेव्हा राणी येसुबाई म्हणतात, भोसले परिवार का हर पुरुष पहाड़ी तूफान है, उसके गति को कोई पर्वत भी नहीं रोक पाया, उसका कोई क्या बिगाड़ पाएगा. तेव्हा राजे म्हणतात, आपको चिंता नहीं हो रही? तेव्हा राणी म्हणतात, चिंता तो हो रही है, पर आपकी नहीं, औरंगजेब की.
कवी कलश आणि शंभूराजे यांची खूप मैत्री होती. मैत्री असावी तर कवी कलश आणि शंभूराजांसारखी. दुश्मनाच्या छावणीत पण मित्राला सोडले नाही. कवी कलश म्हणतात, "राजे, मैं नमक हूँ." राजे म्हणतात, "चंदोगामात्य, आप चंदन हो, तिलक मेरे माथे का." शेवटचा चित्तथरारक सीन पाहताना संपूर्ण प्रेक्षकवर्ग श्वास रोखून बसला होता. हा चित्रपट बनवणाऱ्यांनी खरंच खूप मेहनत घेतली आहे. त्यांचे खूप कौतुक वाटते की आपल्या राजांचा इतिहास त्यांनी सर्व जगासमोर मांडला. पण एक विचार सारखा मनात येतो की वीर पराक्रमी छत्रपती शंभूराजांनी 40 ते 45 दिवस त्या वेदना कशा सहन केल्या असतील. हा शेवटचा चित्तथरारक सीन पाहून सर्वांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. चित्रपटाचा शेवट झाल्यानंतर तिथे असलेल्या एका लहान मुलाने शिवगर्जना केली. तो क्षण तर सर्वांसाठीच खूप अभिमानाचा होता. आपल्या राजाचा पराक्रम सर्वांनी बघा आणि आपल्या लहान मुलांनाही दाखवा. राजे, तुमच्या शौर्याला, तुमच्या पराक्रमाला, तुमच्या लढ्याला साष्टांग दंडवत.